हॅलो एव्हरीवन, आजचा व्लॉग अजिबात स्किप न करता नक्की पहा, खूप आवडेल तुम्हाला. आम्ही आमच्या कारमध्ये बसून, ब्रिझामध्ये बसून आमच्या सोसायटीच्या बाहेर पडतो आहे. बघा आता, हे बघा माझा आजचा लुक आणि माझी ही फॅमिली. गाडी चालवणारे आमचे आहो. आम्ही आता सोसायटीच्या बाहेर आलो आहे. छान गुला गुलमोहराचे फुलं फुललेले आहेत बरं का तिथे. आता हा दत्तनगरच्या स्क्वेअरकडे चाललो आहे आम्ही. दत्तनगर स्क्वेअर तुम्हाला माहितीच असेल, कात्रजच्या अगदी जवळ. बघा उजव्या साईडला कात्रजचा रोड आहे, कात्रजकडे जाणारा, आणि डावीकडे जो दिसतोय तो नरेकडे जाणार आहे. अष्टभुजा गणपती मंदिर पण दिसलं बघा आत्ता आपल्याला. आता आलेलो आहे आम्ही, तुम्ही ओळखा बरं, नवले ब्रिजपाशी. नवले ब्रिजपासून आम्ही निघालो आणि सरळ चाललेलो आहोत कोथरूडच्या दिशेने. अत्यंत गर्दी लागली, खूप ट्राफिक. बघा दिसतंय रेड रेड सगळं. खूप ट्राफिक लागलं आम्हाला, जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट. मग थोडंसं वारजे गेल्यानंतर कमी झालं. बघा वातावरण पण अतिशय छान आहे, ढगाळ आणि मस्त शांत वाटत होतं. संडे इव्हिनिंग आहे ही, तुम्हाला तर माहितीच आहे मी संडेला ब्लॉग टाकते म्हणून. छान शांत वाटतंय आता, ट्रॅफिक पण कमी झाली आहे. आता आम्ही आलो आहे गार्डन कोर्टमध्ये, पण आम्ही सात वाजताच पोहोचलो. बघा अजून कोणालाच भूक नव्हती लागली, म्हणून आम्ही थोडीशी एक चांदणी चौकाला चक्कर मारून येऊ म्हटलं. आतमध्ये आम्ही थोडंसं फिरलो एन डी एच्या, पण एका पर्टिक्युलर झोननंतर त्यांनी आम्हाला परमिशन नाही दिली पुढे जाण्यासाठी, म्हणून आम्ही गाडी टर्न करतो आहे आता. बघा आता एन डी एचं गेट दिसतं आहे मागचं.
हळू घ्यावं तिला दिसत.
आता आम्ही तिथून बाहेर पडतो आहे, एन डी एतून बाहेर पडतो आहे.
फोकस कर त्याला. हा, ह्याला म्हणतात व्लॉगिंग.
थोडी एक चांदणी चौकाला च चक चक्कर मारली एक दहा पंधरा मिनिट आणि वापस आम्ही गेलो आमच्या गार्डन कोर्टकडे, जिथं आम्हाला आज जेवायला जायचं होतं.
बस झालं.
आज निमित्त होतं
त्याचं खाली जायचंय,
फादर्स डेचं, मुलांना वडिलांकडून आज पार्टी.
खाली जायचंय, खाली.
गार्डन कोर्ट बिलकुल स्किप न करता पुढचाही पूर्ण व्लॉग नक्की पहा, खूप छान. आता तुम्हाला गार्डन कोर्टबद्दल मी रिव्ह्यू देणार आहे. खूप छान आहे बघा, आत गेल्यानंतर एंट्रीला छान वाटतंय ना. एंट्रन्स पण छान आहे, पण एंट्रन्सलाच अगदी बार आहे, म्हणून आम्ही थोडंसं आत गेलो. पण बरं झालं आम्ही आत गेलो ते.
डायनिंगचा हॉल आणि समोरचा व्ह्यू खूपच छान आहे. इथे मी आणि मुलं फर्स्ट टाईम गेलो होतो. पण तुम्हाला माहिती आहे का, आमच्या अहोंची एम एसची पार्टी इथेच झाली होती जवळजवळ बावीस वर्षांपूर्वी, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. हे बघा, हा डायनिंग एरिया आहे, किती छान आहे ना. नारळाची झाडं होती तिथे, खजुराची झाडं होती आणि एक पूल होता छोटासा. छान वाटलं मला, एरिया पण छान होता आणि थंड होतं. थोडंसं रिमझिम पावसाची सुरू झाली होती. थोडंसं बाहेर आल्यानंतर इथे लॉजिंगची पण व्यवस्था आहे बघा, बुफे पण असतो म्हणे तिथे या साईडला. तिथून पुढे गेल्यानंतर कोथरूडचा व्ह्यू दिसत होता, पण मी जास्त पुढे नाही गेले. आता आम्ही वापस आलो आहे आणि डायनिंग एरियामध्ये जाऊन बसलो आमच्या चेअर्सवर. नाही, पहिले थोडंसं फोटो सेशन केलं इथे पूलपाशी मी, ते तर झालंच पाहिजे ना. आता आलो आहे आम्ही डायनिंग एरियात. मुलांना या बॉटलचं खूप अट्रॅक्शन आहे बरं का, तुम्हाला पण असेल ना. आता सुरू आहे त्यांची चर्चा, काय मागवायचं, स्टार्टर काय मागवायचं, सूप काय मागवायचं.
तो तेच बघतोय. मेन कोर्स पण चायनीज पाहिजे तुला? जेव्हा मी लहान होते तेव्हा मला चायनीज खूप जास्त आवडायचं. म्हणजे आताही आवडतं पण तेव्हा जास्त आवडायचं. बाबा म्हणायचे की तुझं लग्न आपण चायनीज.
थोडासा वेट केल्यानंतर आम्ही one by two manchow soup घेतलं मी आणि मुलाने, आणि स्टार्टर घेतलं आम्ही सोया मंचुरियन आणि तंदुरी मशरूम. खूप यम्मी होतं, एकदम बेस्ट, एक नंबर. त्यांनी आणताना देखील डिश इतकी छान आणली होती ना, पण ते इतके पटापट सर्व करतात बघा, पटापट संपलं देखील. त्याचा ॲस्थेटिक फोटोज काढायचा राहून जातो नेहमी. असे हॉटेलवाले असं का करतात बरं हे कॅप्टन लोक तिथले
तुम्हाला इंडियन राईस पाहिजे की चायनीज?
फोटोज काढता येत नाही. चला आता मेन कोर्सचा चालला आहे विचार. ॲक्च्युली आमचं स्टार्टरनेच इतकं पोट भरलं होतं ना, पण तरी आम्ही विचार करून करून थोडंसं मागवलंच. पनीर पसंदा आणि तंदुरी मागवली होती, बटर नान. मुलीने रुमाली रोटी मागवली होती आणि यांनी मागवलं होतं आमच्या आहोंनी बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
हा.
मस्त होती व्हेज बिर्याणी, तर एक नंबर होती. पण ती इतका प्रमाण, क्वांटिटी इतकी जास्त होती ना त्याची. या फूड कोर्टमध्ये म्हणजे या हॉटेलमधलं जे फूड होतं ना ते खूप छान होतं, थोडंसं कॉस्टली होतं. बिर्याणी राहिली होती, ती थोडीशी सोबत पॅक करून घेतली आहे. चला जातो आता आम्ही घरी. Bye bye. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.